नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक अशी एक भन्नाट रेसिपी बनवतोय जी रेसिपी खाल्ल्यानंतर कुणालाही कळणार नाही की ह्यामध्ये आज आपण अशी एक कोणती तरी वस्तू घातली की जी सगळेजण खायला नाकं मुरडतात. चला तर मग अशी आगळी वेगळी आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं बघा, इथं माझ्याकडं एक डबातला जो भात मी रात्री लावला होता त्यातला थोडासाच भात संपला आणि मग बाकी सगळा भात हा शिळा राहिला. आपण बऱ्याच वेळा जेव्हा शिळा भात उरतो त्यावेळी मग फोडणीचा भात करतो किंवा मग बऱ्याच वेळा हा भात गरम करूनही खातो. पण मी आज तुम्हाला भरपूर भात राहिला असेल तर काय करायचं आणि किती आई तरी एकटा हा शिळा भात खाणार, म्हणूनच मी भन्नाट रेसिपी दाखवते की जी कुणाला कळणार पण नाही. तर ह्यातल्या शिळ्या भाताचा आपण आज वापर करणार आहोत. तर ह्यातला एक कप इतका मी हा शिळा भात एका बाजूला काढून घेतला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी थोडी जास्त प्रमाणात बनवायची असेल तुम्ही हा संपूर्ण भात पण वापरू शकता. तुम्ही ही रेसिपी पाहिल्यानंतर मुद्दाम शिळा भात ठेवाल अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आता इथं बघा, का मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा एक कप इतका हा भात जो आहे तो काढून घेतला. ह्यामध्ये आता आपण अगदी थोडंसं पाणी घालूयात, फार जास्त पाणी घालू नका. जर हे पातळ झालं तर मग आपलं प्रमाण पूर्ण थोडंसं चुकतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि आता हे बारीक असं वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की मी हा भात अगदी छान असा बारीक वाटून घेतला आहे. जी काही भाताची शीतं होती ती संपूर्णपणे अशी बारीक झालेली आहे. तर आता हे मिश्रण आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्याआधी आपण शिळ्या भाताची इडली, आप्पे, थालीपीठ किंवा मग ढोकळा देखील दाखवला होता. त्या रेसिपी देखील तुम्हाला खूप आवडल्या होत्या, पण आजची रेसिपी पण तशीच युनिक आहे. हे सगळं काढून झाल्यानंतर अर्धी वाटी याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ वापरलं आहे आणि अर्धी वाटी याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. हे सगळे पदार्थ आपल्या घरामध्ये असतात, त्यामुळे तुम्ही इझिली ही रेसिपी बनवू शकता. एक चमचा इथं मी जिरे घातले, चार ते पाच कढीपत्त्याची उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेली पानं घातली, दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी उभ्या आडव्या चिरून घेतल्या जेणेकरून फार तिखट होईल. त्यानंतर बघा भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि अर्धा चमचा इथं बघा मी चिली फ्लेक्स वापरले. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ वापरणार आहोत, पण लक्षात ठेवा भातामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. हे सगळे जिन्नस घालून झाले की आता आपण हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ह्यामध्ये पाणी वापरण्याची काहीच गरज नाही आहे, कारण भात वाप वाटताना आपण थोडंसं पाणी घातलं होतं, त्यामुळे भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं आणि त्यामध्ये ही पिठं चांगली अशी मिक्स होतात. जर तुमचं बॅटर थोडंसं किंवा हे मिश्रण कोरडं वाटलं तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हपकारा मारू शकता किंवा फारच ओलसर वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये पुन्हा थोडंसं गव्हाचं आणि तांदळाचं पीठ देखील ॲड करू शकता. माझं बघा अगदी परफेक्ट झालेलं आहे, अगदी छान असा घट्टसर असा मी जो गोळा आहे तो मळून घेतला. आता थोडंसं हाताला पाणी लावून घेतलं आणि पुन्हा हा गोळा आपण एक दोन ते तीन मिनटं चांगला असा मळून घ्यायचा. पाण्याला हाचा हात लावून घेतला ना की हा गोळा हाताला चिकटत नाही, त्यामुळे मी थोडंसं पाण्याचा हात लावून घेते आणि अशा पद्धतीनं हा गोळा आता आपण एक दोन ते तीन मिनटं चांगला असा पुन्हा मळून घ्यायचा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे व्हिडिओज आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल.
पाण्याचा हापकारा लावून झाला की आता आपण बघा अगदी एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आणि हे छान तेलाला छान लावून पुन्हा दोन मिनिटं मळून घ्यायचं. यामुळं काय होतं, ही रेसिपी खुसखुशीत बनते, ह्याला अजिबात तडा किंवा कडेनं हे तुटत नाही, त्यामुळे तेल लावून हे चांगलं मळून घेतलं. ही रेसिपी जी आहे ती पारंपरिक आहे, तुम्ही ह्याच्या आधी बऱ्याच जणांनी बनवलीही असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी ही नवीन रेसिपी घेऊन आले. आता बघा आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पुरीचे वगैरे गोळे करतो ना छोटे, तर अगदी त्या पद्धतीने हे करून घ्यायचे. फार मोठे पण करू नका आणि फार छोटे पण करू नका, तर मीडियम ह्याच्यामध्ये आपण जे गोळे आहेत ते बनवून घेणार आहोत. तर एवढ्या बॅटरमध्ये साधारणपणे बारा ते तेरा हे गोळे तयार होतात. जर तुम्ही छोटे केले तर तुमचे थोडे जास्त देखील हे गोळे बनवू शकतात. अगदी मस्त हे गोळे ओळखत पण नाही की यामध्ये आपण शिळा भात वापरलेला आहे. तर इथं बघा एक मी पोळपाटाचं लाटणं घेतलं आणि त्यानंतर खाली बघा एक प्लॅस्टिकची पिशवी घालून घेतली. त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात, जेणेकरून ही जी रेसिपी आहे ती खाली चिकटणार नाही. अगदी थोडंसं मी तेल लावून घेतलं आणि त्यावर त्यात आपण जो काही गोळा करून घेतला होता तो गोळा बरोबर मधोमध ठेवून घ्यायचा आणि आपल्या हाताच्या फक्त बोटांनी हा जो गोळा आहे तो थोडासा पसरवून घ्यायचा. ह्याला फार मोठं नाही करायचं आणि फार छोटं पण नाही करायचं, तर मीडियम ह्याच्यामध्ये आपण हा थापून घ्यायचा. जर तुम्हाला थापणं सोपं जात नसेल तर तुम्ही थोडंसं ह्याच्यावरती आणखीन एक प्लॅस्टिकची पिशवी घालून लाटण्याने देखील त्याला अलगद असं प्रेस करून घेऊ शकता. प्लॅस्टिकची पिशवी वापरल्यामुळं जेव्हा आपण हे भाताचे वडे थापतो तेव्हा ते खाली अजिबात चिकटत नाहीत, एक समान सगळीकडे ते पसरले जातात. मी तुम्हाला आणखीन एक थापून देखील दाखवते. तर आज आपण अगदी मस्त छान असे भाताचे वडे बनवतोय. बरेच जण ही रेसिपी आधी घरी खाल्लीही असतील, तर माझी आजी ही रेसिपी बनवायची, मग म्हटलं की काहीतरी वेगळं दाखवूयात म्हणून आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. तुम्हाला आजची माझी आजीच्या पद्धतीनं केलेली ही भाताच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटद्वारे कळवा आणि तुमची देखील तुमच्या आजीची कोणती फेवरेट रेसिपी आहे हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर वडे थापून झाल्यानंतर कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये बघा आता हा जो वडा आहे तो अशा पद्धतीनं सोडून घ्यायचं. मी एकावेळी एक वडा टाकते जेणेकरून तो चांगला टम्म असा फुगतो. थोडासा असा प्रेस करून घ्यायचं आणि तेल उडून घ्यायचं जेणेकरून ते वडे अगदी टम्म फुगतात. अगदी किती बघा मस्त फुगले आणि वड्याला छान रंगही आलेला आहे. चिली फ्लेक्स, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे ह्यामुळे तो खमंग तर लागतोच लागतो, पण दिसायलाही तो अगदी मस्त अट्रॅक्टिव्ह दिसतोय. फार जास्त वेळा तो आपण वरतून खाली न करता दोन ते तीन वेळा बघा मी तेलामध्ये मस्त असा करून घेतला. रंग पण खूप म्हणजे खूप मस्त आला आणि वडा अगदी छान फ्राय झालाय. मी तुम्हाला जवळून देखील दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती मस्त असा हा वडा तयार झालाय. बघता क्षणी खावासा वाटणारा असा हा भाताचा वडा तयार आहे. मी आणखीन सगळे वडे मी अगदी अशाच पद्धतीनं फ्राय करून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण रोज वेगवेगळ्या आणि भन्नाट रेसिपी दाखवत असतो. तर मस्त असे आपले सगळे वडे अगदी तेलामध्ये फ्राय करून तयार आहेत. खूप म्हणजे खूप मस्त लागतात. हे नुसते खा किंवा मग दह्यासोबत खा किंवा कोणत्याही चटणीसोबत खा, अप्रतिम होतात. अगदी टम्म मस्त फुगलेले आहेत, खमंग खुसखुशीत होतात, अगदी छान होतात आणि अजिबात ते वातड वगैरे होत नाहीत. मी तुम्हाला एक वडा हा तोडूनही दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात देखील येईल की हे वडे किती मस्त खुसखुशीत बनलेले आहेत. अगदी छान मस्त बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. इतकी मस्त ही रेसिपी तयार होते. तुम्हाला शिळ्या भाताची नेमकी कोणती रेसिपी आवडली हेही मला नक्की सांगा. वाव, आतून तर बघा मस्तपैकी शिजलेलं आहे. बऱ्याच जणांना वाटेल की आपण सोडा वापरला नव्हता तर आतपर्यंत तळलं गेलं आहे का? अगदी मस्त झालं. आता सोड्याचा वापर न करता ही रेसिपी बनवली, खूप छान चवीला लागते. रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली तर छान कमेंट्स करा. चला तर मग भेटू एका नव्याने इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.